Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
शिवसेनेचे ज्येष्ठ नेते अंबादास पंधाडे यांच्या हस्ते विविध विकास कामांचा शुभारंभ. लालटाकी न्यू आर्ट्स कॉलेज दिल्ली गेट पर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण. अहमदनगर शहरात लालटाकी न्यू आर्ट्स कॉलेज दिल्ली गेट पर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण कामाचे उद्घाटन शिवसेनेचे ज्येष्ठ नेते अंबादास पंधाडे यांच्या हस्ते संपन्न झाले. आमदार संग्राम जगताप यांच्या विकास निधीतून अनेक वर्षांची प्रलंबित विकास कामे आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून पूर्ण होत आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून शहर विकासासाठी एवढा मोठा निधी पहिल्यांदाच मिळाला असल्यामुळे शहरात ठिकठिकाणी रस्त्यांची कामे सुरू आहेत. या निमित्ताने भूमिपूजन कार्यक्रमानिमित्त शहरात फिरत असताना ठिकठिकाणी नगरकर विकास कामांचे स्वागत करताना दिसत आहे. त्यामुळे केलेल्या कामाचे समाधान मिळत असून या माध्यमातून अधिक काम करण्याची ऊर्जा आणि प्रोत्साहन मिळत आहे, असं मत उद्घाटनाप्रसंगी आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केलंय. यावेळी माजी नगरसेवक धनंजय जाधव, अमोल गाडे, प्राध्यापक अरविंद शिंदे, युवराज शिंदे, अनिल शेकटकर, अजय साळवे, डॉक्टर अभिजित पाठक, प्राचार्य सागडे सर, प्राचार्य तांबे सर, सूरज जाधव, सारंग पंधाडे, अंकुश मोहिते, पोपट पाथरे, शिवाजी साबळे, रवी दंडी, बाळकृष्ण जगधने, नितीन मरकड, यशवंत तोडमल, सनी कांबळे, सचिन बुतारे, बजरंग बुतारे, हरिभाऊ येलदंडी, चेतन अर्कल, परेश पुरोहित, आनंद पुंड, मदन पुरोहित, अनमल वाडेकर आदी उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
नगर शहरामधून पत्रकार चौक ते अप्पू हत्ती चौक आणि अप्पू हत्ती चौक ते दिल्ली गेट रस्त्याचा कामाचा कॉन्क्रीट करण्याचा शुभारंभ आज झालेला आहे. आणि खरं तर आपण जर हा रस्ता पाहिला तर नगर शहराचे जे वाढते उपनगर आहेत त्या उपनगरांपासून या शहरामध्ये प्रवेशद्वार करण्याकरता हा प्रमुख रोड मानला जातो आणि म्हणून या रस्त्याला आज महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीनं जो निधी प्राप्त झाला त्याच्याकरता मी महाराष्ट्र सरकारचे मनपूर्वक या ठिकाणी आभार देखील व्यक्त करतो. आज हा रस्ता जर पाहिला तर बऱ्याच वर्षापासून मागणी होती की हा रस्ता एक प्रमुख रस्ता आहे आणि कॉन्क्रीटकरण झाला पाहिजे. याच्याकरता इथला असताना आमचा व्यापारी वर्ग असेल, छोटे मोठे व्यावसायिक असतील, रिक्षा चालक आमचे बांधव असतील, ते अनेक लोकांची महाविद्यालय असतील, निवास असेल, रेसिडेन्शियल असेल, लॉ कॉलेज असेल, या सगळ्यांनीच मागणी केली होती आणि म्हणून आज रस्त्याचा कामाचा शुभारंभ झालेला आहे. या कामाचे उद्यापासून लगेच सुरुवात देखील होणार आहे. आमची नागरिकांना विनंती असेल, ज्या ज्या ठिकाणी आता रस्त्याचे कामं सुरू झालेत तर त्या त्या ठिकाणी थोडी आपली गैरसोय होईल. मग व्यावसायिक असेल, येणं जाणं करणाऱ्याची रहदारीची व्यवस्था असेल, या सगळ्यांची थोडी आपलं सहकार्य करावं. पण रस्ता पूर्ण झाल्यानंतर जे आपण कायम त्रास सहन करत गेलो, आता हा कायमचा त्रास आपला हे रस्ता पूर्ण झाल्यानंतर कायमस्वरूपीचा संपणार आहे. 15 वर्ष 20 वर्ष या रस्त्याला पुन्हा काही आपल्याला कुठलाही दुरुस्ती करण्याची आवश्यकता देखील पडणार नाही. मग तो पावसाळा असो, उन्हाळा असो, कुठली अडचण आपल्याला राहणार नाही. तसं आपल्या सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे अशी आशा व्यक्त करतो. आणि आज हे चांगलं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे, तर पुढच्या टप्प्यामध्ये असेच सर्व रस्ते आपले होत जाणार आहे.
शहरातील मुख्य रस्ता मानला जाणारा अप्पू हत्ती चौक ते दिल्ली गेट हा रस्त्याचं आत्ताच या ठिकाणी आमदार संग्राम भैया यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अंबादासजी पन्हाळे साहेब यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. खरं म्हणजे आपल्या शहराचं जे आहे नेतृत्व आमदार संग्राम भैया जेव्हापासून करत आहेत, तर आपण जर पाहिलं तर त्यावेळेसपासूनच या शहराचं खरं म्हणजे विकास त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. मी या भागातील दिल्ली गेट भागातील तोफखाना भागातील या परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीने आमदार संग्राम भैया यांचे मनापासून आभार मानतो. एक चांगल्या दर्जाचा रस्ता तुम्ही या ठिकाणी लोकांसाठी करत आहेत. मी त्यांचे मनापासून आभार मानतो आणि त्यांच्या पुढील कारकिर्दीत खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नगर शहराचे कार्यसम्राट आमदार संग्राम भैया जगताप यांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य सरकारने या रस्त्यासाठी दिलेला निधी आणि आता उद्यापासून खऱ्या अर्थाने या शहराचा चेहरा बदलणार आहे या असं म्हणण्यास हरकत नाही, कारण हा रस्ता हा मुख्य रस्ता असून हा चार उपनगरांना जोडणारा रस्ता आहे. संग्राम भैयांच्या माध्यमातून या रस्त्याचे काम आजपासून इथं नारळ फोडून सुरू झालेलं आहे. तरी आम्ही दिल्ली गेट परिसर ते लाल टाकीपर्यंत सर्व नागरिकांच्या वतीने, दुकानदारांच्या वतीने, सगळ्या व्यापारी वर्गाच्या वतीने आम्ही संग्राम भैयांचे हार्दिक आभार मानत आहोत.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.